नमस्कार सर्वांना, मी साधना स्वस्त मस्त स्वादिष्टमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी गावरान पद्धतीने झणझणीत चिकनचा रस्सा. अर्धा किलो चिकनचा भरपूर तीन चार जणांना पुरेल इतका असा वेगळ्या आणि खास पद्धतीने चिकनचा रस्सा किंवा चिकन करी बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला हे चिकन आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. तर मॅरिनेट करण्यासाठी मी घरातलं इथे ताजं दही घेतलेलं आहे. पन्नास ते साठ ग्रॅम दही असेल. त्याचबरोबर इथे चवीपुरतं मीठ घालायचं आहे, म्हणजे मीठ अगदी थोडंसं घालायचं आहे सुरुवातीला, कारण आपल्याला नंतरसुद्धा मीठ घालायचं आहे. आणि अगदी थोडीशी हळद घातलेली आहे, म्हणजे पाव चमचा इतकी. दही, मीठ आणि हळद चिकनला चांगलं चोळून घ्यायचं आणि आपण बाकीची तयारी करेपर्यंत चिकन मॅरिनेट होऊन द्यायचं. आता हे चिकन आपण झाकून बाजूला ठेवून देऊया. आता यानंतर गॅसवर एक मी कांदा खोबरं भाजायची किंवा ती फुलका भाजायची जाळी असते ना, ती ठेवलेली आहे. आणि यावर एक मोठ्या आकाराचा कांदा आणि त्याचबरोबर खोबऱ्याची, सुक्या खोबऱ्याची एक वाटी ठेवलेली आहे आणि चांगली भाजून घ्यायची आहे. कांदा खोबरं भाजून बाजूला ठेवलेलं आहे. आता यानंतर गॅसवर मी एक स्टीलचा टोप ठेवलेला आहे. त्यामध्ये साधारण दीड ते दोन टेबलस्पून आपल्याला तेल घालायचं आहे किंवा आपल्या गरजेनुसार तेल घालायचं आहे. इथे एक मोठं चमचा मी टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता जरूर घाला, चिकनचा मशाळ वास येत नाही, त्याचबरोबर छान सुगंध येतो. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला मोठ्या आकाराचा कांदा घालून परतून यामध्ये एक दालचिनीचा तुकडासुद्धा घातलेला आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. आता कांदा थोडासा ब्राऊन झालेला आहे. मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये घालायचं आहे आपल्याला आणि चिकन घालून सुद्धा आपल्याला एक तीन चार मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. दह्यामध्ये जर आधी चिकन मॅरिनेट करून ठेवलं तर चिकनचे पीसेस सॉफ्ट शिजतात, धागे धागे असे होत नाहीत, रबरासारखं लागत नाही. त्यासाठी दह्यामध्ये मॅरिनेट करून नक्की ठेवा. आता चांगलं परतून झाल्यानंतर मी इथे एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला लाल टोमॅटो घातलेला आहे आणि टोमॅटो घालून सुद्धा एक दोन मिनटं मी याला छान परतून घेणार आहे. अशा पद्धतीने चिकन फोडणीमध्ये चांगलं परतून घेतलं, मॅरिनेट केलं आणि टोमॅटो घालून उकडलं तर त्याचा जो रस्सा आहे ना एकदम अप्रतिम लागतो. आता चिकन परतून झालेलं आहे. यावर मी एक खोलगट वाडगं ठेवलेलं आहे आणि साधारण एक तांब्याभर मी यावर पाणी ठेवलेलं आहे आणि गॅस कमी केलेला आहे आणि कमी गॅसवर आपल्याला दहा पंधरा मिनटं चिकन शिजवून घ्यायचं आहे. कांदा खोबरं जे भाजलेलं होतं ते आपल्याला बारीक करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि त्याचसोबत या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला चार ते पाच काळी मिरचे दाणे घालायचे आहेत. त्यासोबत एक अर्धा इंच दालचिनीचे तुकडे घालायचे आहेत आणि दोन ते तीन लवंगा घालायच्या आहेत. त्याचबरोबर एक स्टार फुलचा तुकडासुद्धा घालायचा आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्सरला एकदा वाटून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकता दरदरीत वाटून झालेलं आहे. आता पुन्हा या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, त्याचे बारीक तुकडे करून घालायचे. एक अख्खा लसणाचा गड्डा घेतलेला आहे, सोललेल्या लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालायच्या. त्याचबरोबर तिखट असलेली एक हिरवी मिरची घालत आहे.
असेल तर तुम्ही पुदिना नक्की घाला. इथे पुदिन्याची काही पानं घातलेली आहेत, त्याचबरोबर मी इथे मूठभर मस्त हिरवी कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला हे छान मस्त बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता याचं मस्त बारीक वाटण करून घेतलेलं आहे. वाटण आपलं तयार करून झालेलं आहे आणि एकीकडे आपलं चिकनसुद्धा चांगलं वाफळलेलं आहे. आता या चिकनच्या पातेल्यात पाहू शकता भरपूर असं अंगचं पाणी सुटलेलं आहे चिकनला. यामध्ये आपण पाणी घातलं नव्हतं, त्याला स्वतःचंच पाणी सुटतं आणि शिवाय आपण वाफेवर याला शिजत ठेवलं होतं. तर इथे पाहू शकता थोडंसं परतून घेऊन झाल्यानंतर आपण चिकन शिजलंय की नाही ते चेक करायचं आहे. तर इथे पाहू शकता ऐंशी टक्के इतकं चिकन शिजलेलं आहे. आता काय करायचं आहे, जे आपण याच्यावर टोप ठेवलं होतं त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं ना, ते पाणी या चिकनच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि कमी गॅसवर याला तसंच उकळत ठेवायचं. दुसरीकडे मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये साधारण एक टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे मी, जी आपली आमटी वड्याची पळी असते त्याने तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण जे वाटण करून घेतलं होतं कांदा खोबरं आलं लसूणचं, ते या तेलावर घालायचं आहे आणि हे वाटण आपल्याला या तेलावरती चांगलं परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनिट आपल्याला हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. मस्त छान यातून सुगंध यायला सुरुवात झाली आणि यातून तेल सेपरेट व्हायला लागलं की यामध्ये आपल्या घरातील काही कोरडे मसाले घालायचे आहेत जे सर्वांच्याच घरामध्ये उपलब्ध असतात. तर एक मोठा चमचा भरून यामध्ये धने पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये एक चमचा भरून रंग आणि थोडंसं तिखट असलेली काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि त्याचसोबत घरातला आपला जो वर्षभराचा साठवणुकीचा काळा मसाला असतो किंवा कांदा लसूण मसाला असतो तो घातलेला आहे. त्याचसोबत एक चमचा भरून चिकन मसाला आणि चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं आहे. मीठ थोडं बेताने घालायचं आणि हे सगळे मसाले या वाटणामध्ये आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. साधारण दोन ते तीन मिनिट हा मसाला मी चांगला परतून घेतलेला आहे. मस्त सुगंध येत आहे आणि यातून तेलही सेपरेट होत आहे. आता पाहू शकता आपला मसाला चांगला परतून झालेला आहे. आता असाच हा मसाला चिकनचं जे भांडं बाजूला उकळत आहे, चिकन उकळत आहे त्यामध्ये घालायचा आहे. आणि आपण मिक्सरच्या भांड्यात वाटण करून घेतलं होतं त्यालाही थोडासा मसाला लागलेला असतो, त्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी घालून हेसळून आपल्याला या रश्श्यामध्ये घालायचं आहे. आणि हा मसाला या चिकनच्या रश्श्यामध्ये चांगला एकजीव होईपर्यंत थोडासा हलवून घ्यायचा. आणि चिकन आपलं आधीच चांगलं शिजलेलं होतं, आता मसाला घातल्यानंतर फक्त पाच मिनटं याला या मसाल्यामध्ये शिजवून द्यायचं आणि बस आपला झणझणीत आणि तर्रीदार चिकनचा रस्सा खाण्यासाठी तयार झालेला आहे.
एक तीन चार जण आरामशीर खाऊ शकतील एवढा हा रस्सा झालेला आहे, इथे पाहू शकता. आणि आपल्या गरजेनुसार यामध्ये पाणी कमी किंवा अधिक करायचं आहे. एक मस्त खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. तर्री पाहू शकता, तर्री किती छान आलेली आहे. मस्त रंगसुद्धा या चिकनचा चांगला आलेला आहे आणि सुगंधसुद्धा एकदम मस्त येत आहे. बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर चुरून खाण्यासाठी हा रस्सा एक नंबर लागतो. त्यासोबत हा रस्सा तुम्ही पिऊसुद्धा शकता आणि भाताबरोबर खाऊसुद्धा शकता. एकच नंबर, ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.